तर गायकवाडांवरचा हल्ला म्हणजे हत्येचा कट. भाजपच्या लोकांनी त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. आमदार रोहित पवार यांनी भाजपवर हा हल्लाबोल केलाय. रोहित पवारांचा भाजपवर हा आरोप आहे. हल्लाबोल त्यांनी भाजपवर केलाय. गायकवाडांवरचा हल्ला म्हणजे हत्येचा कट असं त्यांनी म्हटलंय.
या दीपक काटेली या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रवीण दादांना परत एकदा रस्त्यावर आणलं. परत कुठंतरी त्यांना कदाचित आपल्याला म्हणावं लागेल, हा त्यांना मारण्याचा कट होता. आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती, पिस्तूल होता. खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि प्रवीण दादा गायकवाडांवर जो मारण्याचा कट होता, नाही तर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांना झाला, त्यांचा विचार हा संपवण्याचा प्रयत्न जो झाला, त्या दीपक काटेवर एक कडक कारवाई लवकरात लवकर करणं तितकंच महत्त्वाचं आहे.